तोंडावर गोड बोलणाऱ्या आणि पाठीमागून नागासारख्या डसणाऱ्या अशा मित्र आणि मैत्रिणींना पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
अहो, आज मी शपथ घेतले, आजपासून मी तुमच्यासोबत अजिबात भांडण करणार नाही.
वा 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 वा, देवा धन्यवाद रे. दिवस कोणीकडे निघाला कोणास ठाऊक. पण मला सांग, शपथ कोणाची घेतलीस?
तुमची.
पावसात मोबाईल भिजल्यावर फोन पे मधले पैसे भिजतील का व?
मला जॉब करायचा आहे असा विचार माझ्या डोक्यात फक्त नवऱ्याबरोबर भांडण झाल्यावरच येतो. मला
झोपलेल्या पतीच्या कपाळाचं चुंबन घेणं ही परदेशात फार सुंदर कृती मानली जाते, पण आपल्या बायकांना कोण समजावणार? ह्यांना आपल्या पॅन्टीच्या खिस्सा चापणे, पाकिटं चापणे ह्यातच इंटरेस्ट आहे.
तुझे पता है, पहले मुझे कोई नहीं जानता था.
अच्छा,
अब सब पहचानने लगे हैं.
ऐसा क्या किया तूने?
कर्जा लिया है, कर्जा.
वर्षभर कंबर दुख, गुडघा दुख करणाऱ्या बायका आता नवरात्रीमध्ये खड्डे पडस तोपर्यंत नाचतील आणि डीजे बंद केल्यावर म्हणतील, शी बाबा, मी आत्ताच तर आले होते.
माय लेकरं म्हणत होते कोणत्या मामाच्यात जायचे, बारामतीच्या, नागपूरच्या का ठाण्याच्या? आता कसं सांगू ह्यांना? इथं सख्या भावाच्यात जायचं मुश्किल झाले. सक्का भाऊ राहिला नाही सक्का. इथं किती अवघड आहे. सारा गाव मामाचा आणि एक नाही कामाचा.
सगळे म्हणतात आयुष्य हे 4 दिवसाचं आहे, पण मी तर कित्येक वर्ष झालं जगते. मी अमर तर झाले नसेल.
वेळ आल्यावर समजेल की तुमचे एवढे कडू शब्द आम्ही एवढ्या शांततेमध्ये का ऐकले होते. काय असेल ना बाई, पण नवऱ्याने तिच्या आत्मसन्मानावर आघात केला आणि तिने मांडीवर असलेल्या बाळाकडे बघून संसार केला. आई वडिलांनी आमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट फिट्ट करून दिली आहे, स्वतंत्रता दिली आहे म्हणून बिघडू नका, बाकी तुमचं आयुष्य तुम्ही मनसोक्त जगू शकता. जोपर्यंत घराच्या उंबरठ्यावर आईबाप आहेत तोपर्यंत घराला घरपण आणि मुलीला माहेरपण आहे. एकीकडे माणसांची मन दुखवायची आणि दुसरीकडे देवाच्या मंदिरात रात्रंदिवस प्रार्थना करायची, अशांना देव तरी कसा पावल?
सुनी, I love you की.
हे नाही रे, माझ्या मनात तुझ्याबद्दल तिळभर सुद्धा जागा नाही.
मग किडनीत आहे का बघ की, त्या निमित्तानं तुझं रोज रक्त तर फिल्टर करतो.